दादा, हा तुमचा प्रश्न खूप योग्य होता आणि ह्या प्रश्नाच्या रिलेटेड तर माझ्यापेक्षा बी जास्त मुलं तुम्हाला बोलायला मिळतील, कारण की ह्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये खूप लोकांचे प्रश्न आहेत जे की आज एमपीएससीच्या जागा टाईमवर येत नाही आहेत. आल्या तरी त्यांचं 6 महिन्याला, वर्षभरातून एखादी ॲड येते आणि त्या ॲडमुळे लोकांचं एज बार निघून चाललं आहे. ही गोष्ट सरकारला कधी कळेल काही माहितीच नाही. आत्ता रिसेंटमध्ये 3 महिन्याखाली एमपीएससीची कंबाईनची जागा सुटली होती. त्या फॉर्मचा अजून काही हॉल तिकीट आले नाहीत ना काहीच आले नाहीत. लोकांचे 28 एज झालेले आहेत, तरी पण लोकांना अजून हॉल तिकीट नाहीत त्यांचे. या रिलेटेड सरकारना गोष्टी का कळत नाहीत की हा माझा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आता सरकारनी सध्या देवेंद्र साहेबांची सत्ता आलेली आहे, तर सध्या मुख्यमंत्री साहेबांनी तर हे घेतलं पाहिजे की ओपनवाल्या मुलांना थोडंसं एज बार करून दिलं पाहिजे. काही मुलं स्वतः पार्ट टाईम जॉब करून किंवा सगळ्या काही कुठं ना कुठंतरी छोटा मोठा बिझनेस करून, काहीतरी करून ते आपल्या आपल्या शिक्षणाच्या बाबतीमध्ये खर्च करत आहेत. आज गेलं तर पेठेमध्ये तुम्ही जाऊन बघू शकता, पेठेमध्ये आज असे खूप विद्यार्थी आहेत जे की सकाळी पेपर टाकायला जातात, सकाळी दूध टाकायला जातात, त्याच चार पैशावरती स्वतःचा आपला लॅबचा खर्च, मेसचा खर्च, रूमचा खर्च भागवतात. घरून पैसे मागायची सध्या कंडिशन नाही आहे. का? कारण की फक्त आणि फक्त याला सरकार जबाबदार आहे. सरकारनं टाईम टू टाईम जर वॅकन्सी काढली किंवा सगळ्यांना रोजगार जर दिला तर आज सगळ्यांचं व्यवस्थित होतं आहे. जरी काढली रोजगार तर त्याच्यामध्ये त्यांनी फीस वाढवतात. कुठं 500-500 फीस राहते का, कुठं 900-900 फीस असते का, त्यात पण फीस घेतली तर पेपर फुटतो, काहीतरी होतो. त्याच्यामध्ये एवढा मोठा विषय होतो आहे की त्यामुळं सगळ्या मुलांचं नुकसानच नुकसान होतं आहे. त्यामुळे माझी सरकारकडं सध्या एवढीच मागणी आहे की सरकारने दोन गोष्टी दिल्या पाहिजे. पहिली गोष्ट म्हणजे मुलांना त्यांचं एज जर म्हणजे होत असेल कमी तर त्यांना 3 वर्षाची वाढ करून दिली पाहिजे. आणि सेकंड म्हणजे की हर एका महाराष्ट्राच्या जेवढे बी एमपीएससीचे फॉर्म निघतील त्याच्यामध्ये थोडंफार तरी सूट दिली पाहिजे. ही एवढीच माझी विनंती आहे. आणि टाईम टू टाईम जरी वॅकन्सी काढली तरी सगळ्यांना व्यवस्थितमध्ये मार्ग लागून जाईल. ही माझी सरकारकडं खूप आतुरतेने इच्छा आहे आणि मागणी आहे.